नमस्कार. आजचा गझल सादरीकरणाचा शनिवार या उपक्रमाअंतर्गत मी स्मिता शिंदे आनंदकंद या वृत्तातील माझी आजची गझल सादर करते आहे. मतला असा आहे. भारावली नजर तू थांबून एकदा बघ, भारावली नजर तू थांबून एकदा बघ, नजरेत कोण दिसते, नजरेत कोण दिसते, निरखून एकदा बघ. ती स्पंदने तिची तू, ती स्पंदने तिची तू ऐकून एकदा बघ, तेथे तुझीच ओळख, तेथे तुझीच ओळख पटवून एकदा बघ. केलेच जर तिनेही कानात प्राण गोळा, केलेच जर तिनेही कानात प्राण गोळा, सांगायचे तुला जे, सांगायचे तुला जे, सांगून एकदा बघ, सांगायचे तुला जे, सांगून एकदा बघ. इच्छा तुझ्या मनाची, इच्छा तुझ्या मनाची होईल पूर्ण अवचित, इच्छा तुझ्या मनाची होईल पूर्ण अवचित, मागायचे तुला जे, मागायचे तुला जे, मागून एकदा बघ, मागायचे तुला जे, मागून एकदा बघ. होऊन कस्तुरी ती सांडेल गंध अवघा, होऊन कस्तुरी ती सांडेल गंध अवघा, तू फूल मोगऱ्याचे, तू फूल मोगऱ्याचे माळून एकदा बघ, तू फूल मोगऱ्याचे माळून एकदा बघ. माडीन राजवाडा, माडीन राजवाडा त्याची न हौस काही, माडीन राजवाडा त्याची न हौस काही, हृदयात घर तिच्या बस, हृदयात घर तिच्या बस, बांधून एकदा बघ, हृदयात घर तिच्या बस, बांधून एकदा बघ. आयुष्य खेळ आहे, आयुष्य खेळ आहे, उरलेत डाव थोडे, आयुष्य खेळ आहे, उरलेत डाव थोडे, मग डाव दो घडीचा, मग डाव दो घडीचा, मांडून एकदा बघ. भारावली नजर तू थांबून एकदा बघ, नजरेत कोण दिसते निरखून एकदा बघ, नजरेत कोण दिसते निरखून एकदा बघ. धन्यवाद.